कणकवलीत नाट्यमय घडामोडी, राणे बंधू एकमेकांच्या विरोधात आणि कट्टर विरोधक मात्र एकत्र. राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर सध्या वेगवेगळी समीकरणं जुळत आहेत. राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या कोकणातील कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीतही अशाच नाट्यमय घडामोडी घडत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेना आणि भाजप यांची महायुती झालेली नाही, तर शिवसेना नेते निलेश राणे यांनी कणकवली शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय. त्यामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार निलेश राणे हे ठाकरे गटाच्या नेत्यासाठी मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीत यावेळी मंत्री निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली लढत असलेल्या भाजपा विरोधात सर्व विरोधी पक्षांनी एकत्रित येत स्थानिक शहर विकास आघाडी स्थापन केली आहे. तसंच या आघाडीनं नगराध्यक्षपदासाठी ठाकरे गटाचे नेते Sandesh पारकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या शहर विकास आघाडीमध्ये ठाकरे गट, काँग्रेस, शरद पवार गटासह शिवसेना शिंदे गटही सहभागी झाला आहे. तसंच शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी बुधवारी रात्री राजन तेली यांच्या घरी झालेल्या बैठकीला उपस्थित राहत ठाकरे गटाचे नेते Sandesh पारकर यांना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळं यावेळी कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीत राणे विरुद्ध राणे असा संघर्ष होण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. ठाकरे गटाची साथ सोडत हल्लीच शिंदे गटात आलेल्या राजन तेली यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत नगराध्यक्षपदाचे उमेदवार Sandesh पारकर, सतीश सावंत यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. तेव्हा विरोधात लढण्याआधी नारायण राणेंचं मत काय याविषयी निलेश राणेंनी भाष्य केलं.
आग्रही होते.
हो, आ मी तुम्हाला आजही सांगतो, राणेसाहेब युतीसाठी आग्रही आहेत अजूनही. एकवीस तारखेची ती काय आता नाही वाटत मला, आता नाही वाटत, कारण का साहेबांनी स्वतः सांगितलं की आता तुम्ही थांबू नका, शिवसेना म्हणून तुम्ही किती दिवस थांबणार आहात, तुमचाही मोठा पक्ष आहे, आता थांबणं योग्य नाही.
अजून आशा आहे युती होईल?
वेळोवेळी प्रयत्न झाले, किती लोकांनी प्रयत्न केले, किती दिवस आम्ही प्रयत्न करायचे, किती बैठका घ्यायच्या, त्याला काहीतरी मर्यादा आहेत. उत्तर आम्हाला जे काही आलं ते काय समाधानकारक नाही. आम्ही राणेसाहेबांसमोर तोही प्रस्ताव ठेवला की साहेब उत्तर अशी समाधानकारक येत नाही आहेत आणि आम्ही किती दिवस थांबणार आहोत, आणि जास्त दिवस थांबून उपाय नसतो, उपयोग नसतो. कार्यकर्ते थांबलेले आहे, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, लक्षात ठेवा, ही काय आमदार खासदारांची निवडणूक नाही. म्हणून आम्ही डिसिजन घेतला, जिथे शिवसेनेला सोयीचं वातावरण आहे, चांगलं वातावरण आहे, चांगले उमेदवार आहेत, चांगल्या उमेदवारांसाठी प्रचार करता येईल अशा उमेदवारांना आम्ही पाठिंबा देणार.
साहेब, आपण आता सोहळावरती निवडणूक लढताय, काय चित्र असेल म्हणजे?
चारीच्या चारी, जिथे जिथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आणि बाकी तिन्ही मालवण, सावंतवाडी आणि वेंगुर्ला सगळीकडे शिवसेनेचा झेंडा लागणार.
तर समोर आपलेच लोक आहेत असं म्हणत कणकवलीच्या जनतेला संबोधित करताना आणि ठाकरेंच्या Sandesh Parker यांचा प्रचार करताना Nilesh Rane काय म्हणाले पाहूयात.
आपल्याला एक चांगलं शहर उभं करायचं आहे. संदेशजीच्या माध्यमातून जी संधी अनेक वर्षांपासून संदेशजी मागतायत तीच संधी आपल्याला ह्या ह्या वेळेला लोक देतील अशी आशा तर आहे. मनामध्ये एक पक्की भावना आहे की ह्या वेळेस संदेशजी तुम्हाला संधी मिळणार म्हणजे मिळणार, लोक तुम्हाला संधी देणार म्हणजे देणार. कारण का तो जो आत्मविश्वास लागतो, ती जी सहानुभूती लागते ती आज तुमच्या बरोबर आहे. अनेक वर्षांपासून तुम्ही ह्या शहरामध्ये, मला काय वेगळं सांगायची काय गरज नाही. आज मी इथे आलो, सतीश सावंत साहेब एका बाजूला, एका बाजूला राजन तेली साहेब आहे. कधी असा दिवस उजळेल असं ह्या दोघांना कधी वाटलं नसेल. पण जीवाभावाचे संबंध आहे, तो किती टोकाचं गेलं विचार आहे ना. कधी हा वेगवेगळ्या पक्षांचं काम केलं, तिथे कधी तडजोड ह्या दोघांनी केली नाही, मीही कधी केली नाही. पण नातं जिती किती जरी ताणलं तरी ह्या सगळ्यांनी कधी तुटू दिलं नाही. समोर कोण आहे त्याची चिंता करू नका, त्याची चिंता करू नका. तुम्ही विचार करा, महाभारतामध्ये जेव्हा कृष्णा जेव्हा अर्जुनाने विचारलं, अरे श्रीकृष्णा सगळे आपलेच आहेत समोर, तर श्रीकृष्णाने अतिशय उत्तम उत्तर त्याच्यावर दिलं, जर आपलेच आहेत तर समोर काय, ते आपल्या बरोबर असले पाहिजे, आपल्या बरोबर असले पाहिजे. पण ते राजकारण वेगळं आहे, त्याच्यामध्ये आपण शहराला घ्यायचं नाही. शहरांच्या लोकांमध्ये लोकांच्या लोकांमध्ये ती चर्चा नको. आपली चर्चा फक्त विकासात्मक झाली पाहिजे की माझा उमेदवार उजवा, माझा उमेदवार चांगला, उद्या शहराचा विकास करू शकेल तर संदेश पारकरच करू शकतील आणि नगरसेवक करू शकतील.
जीवाचं रान करू पण पारकर आणि नगरसेवकांना निवडूनच आणू असं राणे म्हणालेत. त्यामुळं आता या निवडणुकांमध्ये काय होतंय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Lokmat dot com.